ओवाळणीच्या तबकात शंभूराजांचे रक्तानं माखलेलं ते शीर. शंभूराजांच्या मृत्यूपूर्वी येसुबाईंना पडलेलं ते भयानक स्वप्न. येसुबाईंचे मोठे भाऊ गणोजी शिर्के यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारी देण्याचं वचन दिलं होतं. पण कालांतरानं महाराजांचं निधन झालं. तेव्हा गणोजी शिर्के छत्रपती संभाजी महाराजांकडे वतनदारीची मागणी करू लागले. तेव्हा संभाजी महाराजांना वाटले, आज जर का गणोजी शिर्केला वतनदारी दिली तर उद्या इतरही वतनदारी मागतील. असे होत राहिले तर स्वराज्याचे तुकडे तुकडे होतील. म्हणून संभाजी महाराज गणोजीला वतनदारी देण्यास तयार नव्हते. बराच वेळ नकार दिल्यावरही गणोजी मात्र वतनदारीची मागणी करतच होते. या वतनदारीवरनं Shambhuraje आणि गणोजी शिर्के यांच्यामध्ये बऱ्याच वेळा वादविवाद झाले. एकदा तर गणोजीनं रागामध्ये म्हटलं, जर का मला वतनदारी दिली नाही तर मी संपूर्ण रायगडाला आग लावून देईल. गणोजी शिर्केचं हे बोलणं ऐकून शंभूराजांना खूप राग आला. त्यांनी रागाने गणोजीवरती तलवार उगारली, पण येसुबाई मध्ये आल्या. तेव्हापासून शिर्के शंभूराजांचा खूप द्वेष करू लागले. यात संभाजीला जीवानिशी मारून टाकेन अशी धमकी देखील त्यांनी येसुबाईंना दिली. तुझ्या डोईवरचं कुंकू मिटवल्याशिवाय मला चैन पडणार नाही, असेही गणोजी येसुबाईंना म्हणाला. तेव्हापासून येसुबाईंच्या जीवाला नुसती हुरहुर लागून राहिली होती. या गोष्टीचा त्यांच्या मनाला खूप मोठा धक्का बसला होता. आता त्यांच्या मनी रात्रंदिवस फक्त शंभूराजांचाच विचार असत असे. एका रात्री त्या खूप गाढ झोपेत होत्या. तितक्यात पाण्यात काहीतरी धपकन कोसळल्याचा आवाज आला. येसुबाईंचे डोळे गपकन उघडले. त्या बिछायतीवरती लगेचच उठून बसल्या. पाठीमागच्या नदीमध्ये एखादी झाडाची मोठी फांदी पडली असावी असा अंदाज त्यांनी लावला. महालातले चिकाचे पडदे हलक्या वारानं सळसळत होते. त्यांना बांधलेल्या बारीक घुंगरांचा आवाजही आज अनोखा वाटत होता. चिरंगणातले तेल संपत आलेले. मगाच्या त्या आवाजानं वाड्यावर बांधलेली घोडी किंकाळली होती. पुन्हा शांतही झाली होती. दमले भागलेले Shambhuraje बिछायतीवरती एखाद्या लाकडाच्या मोळीसारखे तसेच शांत पडलेले. येसुबाईंना दरदरून घाम फुटला होता. त्यांच्या मुखातून एक शब्दही लवकर बाहेर पडत नव्हता. असं महाभयंकर स्वप्न त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये कधीही पाहिलं नव्हतं. मेंदूची स्वप्नांची तुटलेली साखळी जोडण्याचा त्या आता प्रयत्न करत होत्या.
डोक्याला खूप ताण दिल्यानंतर ती धुसर स्वप्न अस्पष्टपणे त्यांच्या मनचक्षूसमोर पुन्हा एकदा तरंगू लागलं. अशी राक्षसी भाऊबीज कोणत्याही बहिणीनं स्वप्नातही चिंतिली नसेल. येसुबाईच्या सर्वांगातून अजूनही घाम पाझरत होता. भाऊबीजेसाठी त्यांनी घातलेली सुंदर रांगोळी, भाऊरायासाठी ठेवलेला चंदनाचा पाट, तबक आणि ओवाळणी. पण त्यांना समोर त्यांचा भाऊ नाही तर एक कोळशाचा ढीग दिसला होता. जणू तो कोळसा नुकताच निखाऱ्यातून बाहेर पडला होता आणि लगेच भिजवलेले धपापते कोळसे. ओवाळणीच्या त्या सुवर्ण तबकाजवळ असलेले ते मनगट मात्र त्यांनी ओळखले होते. त्या मनगटावरील सर्पाच्या आकाराची ती सुवर्ण कंकणं निश्चितच गणोजीदादांचे होते. स्वप्नात सुद्धा ओवाळणीनंतर येसुबाईंनी मनोभावे आपले डोके गणोजीदादांच्या पायावरती टेकवले. पण भावाकडून मिळालेल्या त्या महाभयंकर ओवाळणीनं येसुबाईच्या अंगाचा थरकाप उडाला होता. अजूनही त्यांचं काळीज उडत होतं. ते तबक, ती ओवाळणी, रेशमासारखे लांब लचक केस, ताज्या रक्तानं चिकटलेली ती कोरीव दाढी, अर्धवट मिटलेले एखाद्या कोरीव शिल्पासारखे डोळे, तबकामध्ये सांडलेलं ते रक्त. अरे देवा, हे शिर तर शंभूराजांचं होतं. ते सारं आठवल्यामुळे येसुबाईंना असं वाटलं खूप मोठ्यानं किंकाळी फोडावी, परंतु बाजूलाच गाढ झोपी गेलेल्या शंभूराजांकडे त्यांची नजर गेली. खूप दूरवरून प्रवास करून आलेल्या कोण्या चंद्रनगरचा राजकुमार ढगांच्या ढोलीमध्ये शांत झोपी जावा तशी शंभूराजांची चर्या जितकी दमलेली तितकीच पवित्र दिसत होती. आता येसुबाईंचा जीव कोंडला गेला होता. महालाच्या गवाक्षातून जोरात येणारी वाऱ्याची झुळूक, झाडावरनं टप टप पडणाऱ्या पानांचीच नव्हे तर साऱ्या चराचराची का कुणास ठाऊक. आज त्यांना खूप भीती वाटत होती. कुण्या अज्ञात गूढ शक्तीनं संगमेश्वरचं सारं रानच जणू झपाटून टाकल्यासारखं वाटत होतं. इथे आता काही झाले तरी अधिक वेळ थांबायला नको असा घोषा येसुबाईंनी रात्रीच शंभूराजांपाशी लावला होता. रात्रीची ती महत्त्वाची मसलत उरकली तेव्हा Shambhuraje आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, ज्यांना शक्य असेल त्यांनी आत्ताच निघा. उद्या तिन्ही सांजांपर्यंत नेमून दिलेल्या जागेवर जाऊन दाखल व्हा. त्याप्रमाणे काही पथकं संगमेश्वरामधून बाहेर पडली. परंतु शंभूराजांचे पाय मात्र रेंगाळले होते. त्यांनी हरदोजी यादवला त्याचा निवाडा ऐकायचं वचन दिलं होतं. अनेक गोरगरिबांना न्यायदान हवं होतं. हे सारं आवरायचं आणि सकाळी न्याहारीच्या आतच संगमेश्वरमधून बाहेर पडायचं असं शंभूराजांनी निश्चय केला होता. येसुबाईंनी तेव्हा लगेचच निघायचा आग्रह धरला. तेव्हा मालोजी बाबा म्हणाले, सुनबाई कशाला रातची गडबड करता, उद्या सकाळीच निघू सारे. तसं नाही पण मामनजी, ऐक पोरी, घाटावरचा रात्रीचा प्रवास करताना काही वाटत नाही. आभाळातल्या चंद्र आणि चांदण्या दिवट्या धरल्यासारखा प्रकाश दाखवतात. पायाखालच्या गरम मातीत पण पावलांना धोका नसतो. पण पण मग इकडं कसली भीती आहे मामनजी? ही कोकणची वस्ती हाय पोरी. वर झाडाझुडपातच गच्च छप्पर हाय. इथं चंद्र आणि चांदण्या सोबतीला नसत्यात. या रानात फुरस, मन्यार, जळवा अशा नाना जातींचा रात्री वावर असतो. शृंगारपुरात लहानाची मोठी झालेली पोर तू, काही न्यारं सांगायला हवं का मी? आता साऱ्यांचाच आग्रह सुरू झाला. पण कुठल्याही परिस्थितीत भल्या पहाटे आम्ही निघणार आहोत अशी कल्पना येसुबाईंनी संगमेश्वरच्या सुभेदाराला दिली होती. पालख्या, मेणे आणि मळकट देहयष्टीच्या भोयांना तयार राहायला सांगितलं होतं.